व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आयडेंटिफिकेशन ऑफ tense म्हणजे वाक्यातील tense कसा ओळखायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला tense हा अगदी काही क्षणामध्ये ओळखता येणार आहे. बऱ्याचशा एक्झाममध्ये आपल्याला आयडेंटिफिकेशन ऑफ tense यावर प्रश्न विचारले जातात, म्हणून आपण वाक्यातील दिलेला tense हा अगदी काही क्षणामध्ये कसा ओळखायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. बघा मित्रांनो, मी तुम्हाला तुमच्यासमोर अशा चार्टच्या थ्रू हे तुम्हाला मी tense शिकवणार आहेत. एकदम अतिशय मित्रांनो, एकदम सोप्या पद्धतीने मी तुमच्यासमोर हा चार्ट घेऊन आलो आहे. या चार्टच्या आधारे आपण वाक्यातील tense कसा फाइंड करायचा हे बघणार आहेत. सर्वप्रथम सर्व विद्यार्थी मित्रांनी एकदा जॉईन करायचं आहे, व्हिडिओची लिंक शेअर करायची आहे, जेणेकरून कोणत्याही विद्यार्थी मित्रांचा लॉस झाला नाही पाहिजे. सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करायचा आहे. बघा मित्रांनो, मी अशा प्रकारे तुमच्यासमोर चार्ट घेऊन आलो आहे. आपल्याला मुख्य tense म्हणजे प्रेझेंट tense, past tense आणि फ्युचर tense आणि त्याचे सब म्हणजे simple, कंटिन्यू, perfect आणि perfect कंटिन्यू हे आज शिकायचं आहे. दिलेल्या वाक्यामध्ये आपल्याला जर का प्रेझेंट tense ओळखायचा असेल, आता बघा दिलेल्या वाक्यामध्ये आपल्याला मुख्य tense हा प्रेझेंट tense आहे. दिलेल्या वाक्यामध्ये जर का आपल्याला simple प्रेझेंट tense ओळखायचा असेल तर वाक्यामध्ये एक ओळख सांगायची आहे. हा टेबल आपण पूर्ण शिकल्यानंतर मित्रांनो मी तुम्हाला काही प्रश्नसुद्धा देणार आहेत, ते सॉल्व्ह करून तुम्ही याच टेबलच्या आधारे मला सांगायचे आहेत. व्हिडिओची लिंक जास्त शेअर करायची आहे. बघा, एखाद्या वाक्याचा जर का आपल्याला simple प्रेझेंट tense ओळखायचा असेल तर त्या वाक्यामध्ये हेल्पिंग वर्ब काय बघायची मित्रांनो, डू. बघा, डू किंवा डज. बघा, डू किंवा डज. एखाद्या वाक्यामध्ये आपल्याला डू किंवा डज हेल्पिंग वर्ब दिसत असेल तर तो simple tense असतो आणि तो प्रेझेंट simple tense असेल. बघा, आणि त्यासोबतच वर्बची फर्स्ट फॉर्म सुद्धा आपल्याला दिसेल. बघा, एखाद्या वाक्यामध्ये आपल्याला जर का वाक्यामधील tense ओळखायचा असेल, म्हणजे एखाद्या वाक्यामध्ये आपल्याला do, does आणि V1 दिसत असेल तर तो simple tense असतो. त्यानंतर मित्रांनो बघा, जर का वाक्यामध्ये आपल्याला प्रेझेंट कंटिन्युअस ओळखायचं असेल तर वाक्यामध्ये is, M, R आणि वर्ब प्लस वर्बला ING form लागलेला असेल. बघा, जर का एखाद्या वाक्यामध्ये आपल्याला is, M, R दिसत असेल, फक्त हे तुम्हाला पाठ करायचं आहे मित्रांनो. एखाद्या वाक्यामध्ये is, M, R दिसत असेल तर तो कंटिन्यू tense असतो. तो कोणता tense असतो? प्रेझेंट कंटिन्युअस, सोबत वर्बला ING form लागतो. जर का प्रेझेंट tense ओळखायचं असेल तर वाक्यामध्ये आपल्याला बघा हॅज किंवा have plus verb plus verb सोबत वर्बची थर्ड फॉर्म लागेल. बघा, जर का एखाद्या वाक्यामध्ये आपल्याला हॅज किंवा हॅव दिसत असेल तो perfect tense असतो. हॅज किंवा हॅव सोबत आपल्याला V3 दिसत असेल तो perfect tense असतो. आणि आपल्याला perfect कंटिन्यू tense कसा ओळखायचा बघा, वाक्यामध्ये आपल्याला हॅज बीन किंवा have been plus verb सोबत ING form दिसत असेल तो perfect कंटिन्यू असतो. बघा, एकदम सोपे आहेत मित्रांनो हे चार्ट. जर तुम्ही हे तर पाठांतर केलं ना तुम्हाला कोणत्याही वाक्यातील tense हे इझिली ओळखता येतो. बघा, एखाद्या वाक्यामध्ये आपल्याला do, does दिसत असेल तो प्रेझेंट simple tense असतो. एखाद्या वाक्यामध्ये is, M, R दिसत असेल तो कंटिन्युअस tense असतो. कोणता? प्रेझेंट कंटिन्युअस tense असतो. एखाद्या वाक्यामध्ये आपल्याला हॅज किंवा have plus वर्बला थर्ड फॉर्म लागेल असेल तो perfect tense असतो. एखाद्या वाक्यामध्ये आपल्याला हॅज बीन, have been आणि वर्बला ING form लागत असेल तो perfect कंटिन्यू असतो. आता त्याच प्रकारे मित्रांनो आपण past टेन्सला सुद्धा ओळखणार आहोत. आता past टेन्सला ओळखण्यासाठी बघा, एखाद्या वाक्यामध्ये जर आपल्याला व्ही वर्बची सेकंड फॉर्म दिसत असेल, फक्त वर्बची सेकंड फॉर्म दिसत असेल तो simple past tense असतो. आणि जर का एखाद्या वाक्यामध्ये आपल्याला वॉज किंवा were verb plus ING दिसत असेल तर तो past कंटिन्युअस tense असतो. बघा, एकदम सोपं आहेत, एकदम सोप्या रीतीने मी तुम्हाला सांगत आहेत. जर का एखाद्या वाक्यामध्ये आपल्याला वॉज वेअर दिसत असेल, सर्वप्रथम तर वाक्य दिसल्या क्षणात आपल्याला हे शोधायचं आहे की वाक्यामध्ये वॉज दिलेला, वेअर दिलेला आहे. जर आपल्याला वाक्यामध्ये वॉज वेअर दिसत असेल आणि वर्बला जर ING form लागत असेल तर तो past आहे. वॉज वेअर दिसला तर past आहे, वर्बला जर ING form असेल तर कंटिन्युअस आहे, असं लक्षात ठेवायचं. त्यानंतर आपल्याला जर का perfect शोधायचं असेल तर वाक्यामध्ये हॅड, हॅड प्लस वर्बला थर्ड फॉर्म लागला असेल तर तो perfect tense असतो आणि हॅड असल्यामुळे तो कोणता tense असेल? past tense आणि वर्बला थर्ड फॉर्म असल्यामुळे तो perfect असेल, म्हणून आपण म्हणूया past perfect tense. जर का आपल्याला past चा perfect कंटिन्यू tense बघायचा असेल तर आपण वाक्यामध्ये हॅड, हॅडसोबत जर आपल्याला बीन लागलेलं दिसत असेल आणि verb plus ING form दिसत असेल तर तो म्हणायचा आहे की तो perfect कंटिन्युअस आहे. हॅड दिसल्याबरोबर आपण म्हणायचं तो past tense आहे आणि त्यासोबत वर्बला ING form लागला आहे म्हणजे तो perfect कंटिन्यू tense आहे. तसंच फ्युचर tense ओळखायचा असेल तर आपल्याला शाल, will सोबत जर का वर्बची फर्स्ट फॉर्म दिसत असेल तर तो simple future tense असेल आपल्याला. त्याचप्रमाणे आपण जर कंटिन्यू शोधायचा असेल आपल्याला will be किंवा शाल बी सोबत जर का वर्बला ING लागत असेल तर तो कंटिन्युअस tense असतो, तो फ्युचर कंटिन्युअस tense असतो. आता जर का आपल्याला perfect बघायचं असेल तर आपण वाक्यामध्ये जर आपल्याला will have सोबत जर का वर्बची थर्ड फॉर्म दिसत असेल तो perfect फ्युचर tense असणार आहे. त्यानंतर जर का आपल्याला perfect continuous, future perfect continuous tense बघायचं असेल तर वाक्यामध्ये will have किंवा shall have plus verb plus ING दिसत असेल तर तो आपला future perfect continuous असेल. बघा, आता मी तुम्हाला पूर्ण याची एकदा पूर्ण रिव्हिजन करून सांगतो. बघा, एक आपल्याला जर का एखाद्या वाक्यामध्ये do, does दिसत असेल तर तो प्रेझेंट tense असतो आणि वर्बची फर्स्ट फॉर्म असेल तो simple असतो. जर का एखाद्या वाक्यामध्ये आपल्याला is, am, R आणि त्यासोबत जर का वर्बला ING असेल तर तो कंटिन्यू असतो. Is, am, R असेल तर तो प्रेझेंट असतो. ठीक आहे. एखाद्या वाक्यामध्ये आपल्याला हॅज, have असेल तर तो प्रेझेंट tense असतो आणि वर्बला थर्ड फॉर्म असेल तो perfect असतो. ठीक आहे. हॅज बीन असेल आणि हॅज, जर एखाद्या वाक्यामध्ये आपल्याला has been, have been plus verb plus ING form दिसत असेल तो perfect कंटिन्यू असतो आणि tense हा आपला प्रेझेंट tense असतो. जर का एखाद्या वाक्यामध्ये फक्त आपल्याला वर्बची सेकंड फॉर्म दिसत असेल, त्यासोबत कोणतीही हेल्पिंग वर्ब नसेल तर तो past tense असतो आणि simple past tense असतो. जर का एखाद्या वाक्यामध्ये आपल्याला वॉज वेअर दिसत असेल तो past tense असतो आणि वॉज वेअर सोबत जर का वर्बला ING लागत असेल तर तो past कंटिन्युअस असतो. जर का एखाद्या वाक्यामध्ये आपल्याला हॅड दिसत असेल तर तो past tense असतो आणि हॅड सोबत जर का वर्बची थर्ड फॉर्म लागत असेल तर तो past perfect असतो. जर एखाद्या वाक्यामध्ये आपल्याला हॅड दिसत असेल तर तो past tense असतो आणि जर का हॅड सोबत बीन आणि वर्बची फोर्थ, चौथी फॉर्म लागत असेल तर तो past perfect continuous tense असतो. जर एखाद्या वाक्यामध्ये आपल्याला शाल किंवा विल सोबत जर वर्बची फर्स्ट फॉर्म म्हणजे पहिली फॉर्म लागत असेल तर तो फ्युचर असतो आणि तो simple फ्युचर tense असतो. जर एखाद्या वाक्यामध्ये आपल्याला विल किंवा शॉल दिसत असेल तर तो फ्युचर असतो आणि शाल सोबत आपल्याला बी किंवा विल सोबत आपल्याला बी आणि वर्बची चौथी फॉर्म दिसत असेल तर तो कंटिन्यू असतो, म्हणजे तो फ्युचर कंटिन्युअस असतो. बघा, एखाद्या वाक्यामध्ये आपल्याला विल दिसला तर तो फ्युचर tense असतो आणि विल सोबत जर आपल्याला have plus वर्बची थर्ड फॉर्म दिसत असेल तर तो आपला perfect tense असतो. बघा, एखाद्या वाक्यामध्ये आपल्याला विल दिसला किंवा शाल दिसला तर तो आपला फ्युचर tense असतो आणि जर का विल सोबत हॅव आणि शाल सोबत हॅव सोबत आपल्याला वर्बची चौथी फॉर्म दिसत असेल तर तो फ्युचर perfect tense असतो. बघा मित्रांनो, एकदम सोपी आपला चार्ट आहे. फक्त आपल्याला हेल्पिंग वर्बवरून आपण एखाद्या वाक्यातील tense ओळखू शकतो. Do does दिसला present tense, is am are दिसला प्रेझेंट tense, हॅज have दिसला present tense, has been have been दिसला प्रेझेंट tense, वरची सेकंड फॉर्म दिसली past tense, was were दिसला past tense, हॅड दिसला past tense, had been दिसला past tense, shall will दिसला फ्युचर tense. जर का वर्बला ING लागला तर कंटिन्यू, वर्बला ING लागला तर कंटिन्यू, वर्बला ING लागला तर कंटिन्यू. बघा मित्रांनो, इतकं सोपी हे आजचा लेक्चर होता.